मित्रांनो, हे आहेत आपल्या फार्मवरील उस्मानाबादीच्या जातीच्या शेळ्यांची करडं. ह्या उस्मानाबादीची करडं आहेत, याच्यामधील 5 बोकड आहेत आणि त्याचं नाव आहे पाखऱ्या. 5 बोकड आणि 2च फक्त पाटे आहेत. तर मित्रांनो, हे यांना आता दूध पाजायचंय. तर दूध पिण्यासाठी तुम्ही बघू शकत असाल त्यांची एकदम लगबग आणि घाई गडबड चालू असते. आता चांगले कपडे घातल्यात की अंगावरती सुद्धा उड्या मारतात. चल मरबान. मित्रांनो, बोकडांच्या चांगल्या वाढीसाठी बोकडावरती फोकस करा. बोकडांच्या चांगल्या वाढीसाठी जर उस्मानाबादी शेळ्या आहेत त्याच्या बोकडाला चांगली मागणी असते, परंतु उस्मानाबादी शेळ्यांना दुधाचं प्रमाण जर थोडंफार कमी असेल तर तुम्ही असं बॉटल फिडिंगने म्हणजे बाटलीने दूध एक्स्ट्रा पाजून ती करडं तुम्ही जर सांभाळली तर त्यांच्यामध्ये वजन वाढ चांगली येते. तुम्ही बघू शकत असाल आपल्या फार्मवरती हे जे बोकड आहेत यांच्यासाठी सकाळी 2 लिटर आणि संध्याकाळी 2 लिटर असं 4 लिटर आपण दूध ठेवत असतोय. ही 200 मिलीची बाटली आहे, ही 600 मिलीची बाटली आहे. तर आमचा हा जो पाखरे आहे तो सकाळी 1200 मिली आणि संध्याकाळी 1200 मिली म्हणजे 2.5 लिटर दूध ह्या एका पाखऱ्याला लागतं. आणि फक्त आणि फक्त मित्रांनो 1.5 महिन्याची करड आहेत. 1.5 महिना पण नसेल पूर्ण झालाय. 1.5 महिन्याची करड तुम्ही बघू शकत असाल. अत्यंत चांगल्या पद्धतीने यांना वरनं एक्स्ट्रा मिल्क पाजून बॉटल फिडिंगमुळे ही चांगले झालेले आहेत. आता ही माझ्या अंगावर उड्या मारायच्या तयारीत आहे ती. मला पण बाहेर जायचंय. कॅमेरामन बाहेरच्या शेळ्या इथनंच जाळीतनंच दाखवा. तुम्ही बघू शकत असाल, नाही तुम्ही बघू शकत असाल 3 शेळ्यांना एकूण 7 करड झालेले आहेत. म्हणजे एका शेळीला 3 बोकड झालेत, दुसऱ्या शेळीला 2 बोकड आणि तिसऱ्या शेळीला 2 पाटे. अशा 3 उस्मानाबादी गावरान शेळ्यांना 7 बोकड झालेले आहेत. प्रजनन शक्ती म्हणाल तर उस्मानाबादीमध्ये जास्त पिल्लं देण्याची क्षमता असते. 3-4 पर्यंत पिल्लं देऊ शकते उस्मानाबादी शेळी. छान. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर शेळी पालनाच्या विचारात असाल तर बाहेर राज्यातील ब्रीड सुद्धा आहेत बरेचसे, परंतु तुम्ही आपल्या महाराष्ट्र राज्यातीलच उस्मानाबादी जातीच्या शेळीपासून सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये यश लाभेल. भावांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हे कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा आणि अजून कोणत्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडेल हे सुद्धा सांगा. लवकरच भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. मागच लागले माझ्या.